हो मी करते. हे बघ आता, हे बघ, हे बघ, आबाच्या हाताला बांधते बघ. हे बघ, आबाच्या हाताला राखी बांधते. तू बांधली का? तू बांधली? अवेश तर छान रेडी झालाय. आता मी पटपट रेडी होते. तर आणि दुसरा शूज कुठे? देते, थांबा, तुला देते मम्मा. आले बा.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. ये इकडे. ये इकडे सोबत. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चलो चल बेटा, झाला तिकडचा जय बाप्पा राहिला अजून. चल चल बेटा, जय बाप्पा राहिला तिकडचा. हो चल, तिकडे राहिला अजून. चल किचन मध्ये राहिला. सर चल बेटा, किचन मध्ये जय बाप्पा करायचा राहिला. हो तो झाला, तो झाला, तो झाला. हो हो झाला झाला. चल. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हो थांब, हात सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. चल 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 चल. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हो चल. सर्व ये सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मखना देऊ? मखना देऊ तुला?
हे बाळा, हे घे. हे खायचं ना?
हा हो, तेच खायचं.
अरे ते नको, हे घे.
कोण आवाज येतो रे अवेश? बरिया कोण आवे आवाज येतो रे? अरिया.
Hmm? It place was white as snow. The clock आहे, सोफा आहे, माऊस, टीपॉट, तो ब्लॅक शिप, कप, टीपॉट.
हे कपडे घालायचे तुला? हे कपडे घालायचे बेटा? मम्मा घालू? मम्मा घालून देऊ? कुठे घालायचे? तू घालायचे तुला? शूज घालायचे? अव्यांशचा रक्षाबंधनचा ड्रेस. अरे बापरे, असं ठेवा इथे, हे ठेवा इथे शूज, इथे ठेव बेटा. हम्म. अरे बापरे, so cute, so cute, so cute. Hello, चला आपण आबाला दाखवून येऊ. चला अव्यांश रेडी झाला. आवो इकडे बघ बेटा, इकडे बघा, पळ पळ बघ. वा, आबाला दाखव आपल्या, आबाला दाखवून ये. चप्पल शूज घालायचे? हा चल शूज घाल, शूज घालून घे, पायात दाखव, बस खाली शूज घालून ते बस. आ आहा, शूज घालायचे, शूज घालायचे गुड्डीला. आणि चला कोणत्या पायात घालायचं? या पायामध्ये. आणि दुसरा शूज कुठे? देते, थांबा तुला देते मम्मा. अरे बापले, कोणत्या पायात घालायचं का? ह्याच आहे का? अरे बापले, थांब थांब थांब, जाय ना घरे, त्या दिवशी गेले होते. थांब थांब बेटा, हे घाल बरं. हां हे घाल. अरे बापले, वा वा वा, आता हे हम्म. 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 चला उभा राहा, आता उभा राहा. अरे बापले, हलूच. अरे बापले, हम्म. झाला. हम्म. आता आबाल दाखवून याच्या रूम मध्ये, डॅडाला ना आबाल दाखवून ये. गुड्डी इकडे बघ, आओ इकडे बघा, इकडे बघा, गोगी ये बेटा, इकडे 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 इकडे, डॅडा इकडे, आबा पण इकडे.
भेटलं का नाही तुम्हाला? त्यांनी तर अवॉर्ड केलाय ना प्रत्येक.
एन एस डी एल का?
काय
एन एस डी एल भेटलं का तुम्हाला?
अरे बघा ना तुम्ही काय आहे?
नाही नाही. अरे नवीन ड्रेस घातला का?
बघा बघा ना त्याच्याकडे.
हा.
नवीन ड्रेस घातला.
अरे अवेश,
बापरे. हो.
किती गोड दिसतोय रे तू.
अजून ते शूज जमत नाहीयेत.
पण घातले कसे तरी त्याने. हा चल, मी चेंज करते तोपर्यंत.
हो बाबा.
अवेश तर छान रेडी झालाय, आता मी पटपट रेडी होते. तर माझा ड्रेस कुठला आहे, काय आहे, तुम्हाला डायरेक्ट ब्लॉगमध्येच बघायला मिळेल, आत्ता नाही. सो चलो भेटू चेंज झाल्यानंतर. पैसे अशी रेडी. तर
हे घे, मी ताट करते. काय पाहिजे बेटा? लाईट. ठीक आहे, दिसतंय व्यवस्थित दिसतंय? हा लाईट. आता मम्मा ताट करते बेटा, मम्मा ताट करणार आहे. चला, कुठे बसायचं पप्पा? ते तांदूळ ते आहे ना त्याच्यामध्ये थोडेफार. काय रे बेटा, शूज काढायला रेडी नाही का?
त्याला ते ऑइल
काय झालं
करताना जरा हे होतं.
आता? नवीन त्याच्यासाठी तर जरा थांब, आले का इकडे? इकडे बेटा. ठीक ठीक वाटतंय का? जास्त काही नाही केले त्याला. आणते का इकडे एकदा? आओ इकडे बेटा. काय झालं?
हम्म.
चल जा तिकडे.
टाका पप्पा याच्यात. पप्पा एक रुपये. थांब जर मी इथे हे घेऊन येते. चल ये वर. चल रे आऊ. पप्पा कुठे बसतो ते? कपडे चेंज करणार की असं? बरं बघा तुमच्या याच्यावर. काय तुला जय बाप्पा करायचा? चल जय बाप्पा करू इथं. चला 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 चला. म्हणजे अंग- मलाच अंगठी काढायला लागेल. चला जय बाप्पा करायचं इथे. इथं बसायचं. आव्यांश आणि आबा लाखी बांधायची, लाखी बांधायची गुंडीला. लाखी की राखी रे उगो? हे बघ मम्मा आल्या. छान घ्या आमचा फाईव्ह वर करावं तर इथे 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 सांगा असं म्हणजे सगळं यायला पाहिजे. अरे बापले. हा मम्मा करते थांब. अच्छा गो हा, जय बाप्पा. हो बेटा करते. जय बाप्पा. हे बघ, हे बघ कुठे. जय बाप्पा. हो हो जय बाप्पा. आवेशला सुखी ठेव. जय बाप्पा. आवेशला थोडं बंद करू, आडवं पण होतं. उभा पण बांधायची ती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम. आव्यांशी पहिली रक्षाबंधन आहे है ना गुगी? ओम नमः शिवाय. हो ते ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आऊ, लाईट कुठे? लाईट, लाईट, आऊ, लाईट कुठे आहे रे?
हो बेटा.
लाईट कुठे रे?
हे बघ मम्मा, मम्मानी पण बांधलंय बघ. आबा पण बांधणार आहे आता.
लाईट कुठे लाईट?
अहो ते जे आबा आले का रे चेंज करून कपडे? कपडे घातले का रे आबाने? अरे बापले. पप्पा बसा तुम्ही. तो काय आबा जवळ बैस. होय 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 होय. आबा जवळ बैस. बस. त्याने काय राखीच बांधून दिली नाही. बस.
ये बघ.
हम्म.
ये रे बा, इकडे
अरे फॅन वाऱ्याने भिजला. थांब मी परत लावून आणते.
लागतं रे तुझं ते हाताला, ते नको खेळू.
ब्रॉच ना.
लावून टाकायला पाहिजे. हे बांधतो का तू?
<laughs>
हे बांधायचं नाही असं.
थांब आधी तुमचं करून घेते. हे बघ मी आबाला पण जय बाप्पा करते. ये अरे मी करते जय बाप्पा. हे बघ. ओम नमः शिवाय. हो बेटा मी करते ना. हो मी करते. हे बघ आता, हे बघ, हे बघ आबाच्या हाताला बांधते. बघ हे बघ आबाच्या हाताला राखी बांधते. तू बांधली का? तू बांधली? सध्या असंच बांधतो तो. काय ऐका पाऊस आला का काय वरून?
चल, तुला बांधून देऊ का मी?
हे बघ, ए आबाला देऊ का थोडीशी? आबाला भूक लागली असते कशी पण. थोडीशी ए, मी थोडीशी देते ना. आ
चला. हो हो,
थोडं जोरात आलाय. <laughs> वरुण ये लवकर. Good boy.
तुला हवं का?
दिली मी त्याला ऑलरेडी पप्पा बर्फी.
चला अजून पाहिजे.
अहो इतकं कशाला गोड.
हे काय होणार?
हम्म किती वेळ आहे? हे करत असेल, चेंज करत असेल. हम्म. आता तू राखी बांधून घे बरं आबाकडून. आबाच्या आबाने बघ कसं हातात बांधलंय. मी आसरगाठ देते नंतर परत. हा
चल ये.
बाबा तो काय कसं करतोय माहिती का? दे दे बर्फी दे.
ते नाही चालणार ना आपल्याला.
नाही त्या दोघांचाच होत. तू इकड नाही ना थोडीशी अशी म्हणजे व्यवस्थित घेते.
अरे फार
इकडून येतोय नीट.
येतोय ना?
इकडून काढू का मग?
हा थोडस.
ए बाळा
पप्पा तुम्ही इकडे बसता का? वरून एकदा ओळून घेते. हो अजून अजून दे म्हणतो.
थांब रे. ए अजिबात नाही हा, आता खूप झालं.
तेच ना पप्पा म्हणतो जाऊ दे काय नाही. बस झालं आता. दा भात्या झालाय तुझा.
इकडून नको ते, तिकडून नाही.
बर ठीक आहे बस बस बाबा पटकन परत म्हैस उशीर झाला.
थांब रे बाळा. अरे थांब रे, ते तुला हे बांधून घे, मग तुला मिळेल ते. बांधल्यावरच मिळतं.
अरे तुला देतो ना मी.
चा चा चा.
लय लत लागली पप्पा त्याला.
चॉकलेट नाही द्यायचं ते, लहान पोरांना हे असतं ते.
हा, पाऊस आला का ग?
मग जोरात.
अरे बापरे,
फक्त त्याला वरचं काढून टाक आणि
एवढं लूज
पप्पा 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 रे.
तो बघ बाप्पा, तो कसा बघतोय बघा ना. आई शप्पथ, अरे
आई शपथ. अव्यांश, एक मिनिट बाळ.
जरा खालचं दे, खालचं दे ते चॉकलेट.
हे घ्या,
आणि पप्पा
हे लास्ट आहे आता.
ते घेऊन जा आणि तुमच्या हातात आहे तो फोन द्या ते सगळं.
हो, लास्ट आहे आता हे.
ठीक आहे. हे
तेच आहे बाळा, बघा ना.
त्याला ती चॉकलेटची चव, कोकोची चव आवडली.
तेच तेच.
ठीक आहे. काय हो, ठीक आहे.
चला आता मी हे इथं ठेवते जरा वेळ. केवढा पाऊस आला आज, वाटलं नव्हतं एवढा पाऊस येईल.
आज म्हटलं तुमचा पावसाचा जोर वाढणार आहे.
एवढा पाऊस येईल पण वाटलं नव्हतं एवढा. केवढा आला.
पावसाळा संपला नाही अजून.
चला झालंय आपलं. अहो आपले फोटोज पण राहून गेले. आता आमचे फोटो तरी काढ, दोन तीन क्लिक कर. काय झालं? ते वर वरचं पण शर्ट काढून टाक, गरम होईल.
थांब थांब.
काहीतरी प्रॉब्लेम
साधा शर्ट घालून.
दे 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 दे. आहे पण काढूया इकडे, हे पण काढूया.
कसा दिसतो ना पप्पाला ड्रेस छान दिसतात ना असे, हा ना बरं?
हे कर.
थांब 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 थांब.
पठाण
हा
काढ
पठाण सूट असतो ना, पठाण सूट.
पठा हो तसंच दिसत. त्याचं डायपर मी चेंज केलंय.
काढ.
आता त्याला भात खाऊ घाला जरा.
असं नाही.
साडेतीन वाजले.
हा, थांब, थांब, थांब. मासा का आपण मासा खायचा मासा तिकडे कुठे
शेट आतमध्ये असेल. थांब, मी आणते. वगैरे एकदम मस्त झाले. आणि अव्यांशचा जो ड्रेस होता ना, तो ॲक्च्युली त्याच्या बारशाला त्याच्या एका काकांनी अ, दिलेला गिफ्टमध्ये. तर त्यावेळेस तो खूप मोठा होत होता, पण आता एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि त्याच्यावरती ती मोजुरी किंवा मग ती ज्वेलरी वगैरे पण आहे. तर मोजडी घातली, पण ज्वेलरी वगैरे इतकं नाही घातलं. एखाद्या वेळेस छान लुक करेल त्यावेळेस पूर्ण छान दाखवेलच तुम्हाला. त्याच्यानंतर मग अ, माझा जो दिवाळीचा ड्रेस आहे तो मी माझा घातलेला आणि अ, पप्पांना आणि व- वरुणला दोघांनाही मी ओवाळलं. आता माझं म्हटलं आता वरुणला ओवाळायला सध्या कोणी नव्हतं आणि पप्पांना पण नाही. मग म्हटलं चला अम, दोघांना मीच ओवाळते. आणि अव्यांशी तर पहिली रक्षाबंधन होती आणि त्याचंही तसं कोणी नाही आहे. मग अं, म्हटलं चला अं, त्यालाही आज राखी आणि हे सगळं ओवाळणी वगैरे करूयात, औक्षण वगैरे करूयात. तर अं, म्हणून मग छानपैकी घरच्या घरीच असं रक्षाबंधन केलं छान. आणि त्या दिवशी उपवास होता, त्याच्यामुळं मिठाई जी आहे फक्त अव्यांशने आणि पप्पांनीच खाल्ली, आम्ही दोघांनी तर काय खाल्ली नाही आहे. पण मस्त झालं रक्षाबंधन, एकदम भारी झालं. फोटोज वगैरे जे की मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. सो चलो, ब्लॉग इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.